हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि व्हिडिओ ना रेग्युलर येत नाहीत कारण आजकाल बिझी रुटीन आहे. आपल्या अर्णवच्या एक्झाम पण सुरू आहेत, माझी दाताची ट्रीटमेंट पण चालू आहे, तर कधी टाईम भेटतं कधी भेटत नाही. तर रोजच्या रोज आपलं काही ना काहीतरी सुरूच होतं. इथं मी ना अर्णवला म्हणत होते की किती वजा आहे रे तुझ्या बॅगेमध्ये. तर मम्मा, तो म्हणत होता मम्मा रोजच एवढं वजा असते, सगळे मला नोटबुक आणि बुक वगैरे घेऊन जावं लागतात. अजून त्याची बॅग भरायची चाललीच होती तोपर्यंत मी बघत होते किती वजा आहे त्याच्यामध्ये. पण जे आहे ते त्याला रोजच्या रोज टाईम टेबलनुसार ना सगळं घेऊन जावं लागतं स्कूलला. आणि स्कूल लांब असल्यामुळं सगळं आठवणीनं घेऊन जावं लागतं. काही विसरलं तर पण म्हणजे कोण द्यायला पण जाऊ शकत नाही, एवढ्या लांब स्कूल आहे. आणि सकाळची वेळ होती, वातावरण एकदम प्रसन्न होतं, बाहेर हलकं हलकं धुकं पण होतं. आज सकाळ सकाळी लवकर उठले होती, घरातली सगळी कामं आवरली, नाश्ता वगैरे आणि छान सगळ्या पायऱ्या वगैरे झाडू मारून घेतल्या आणि धुवून पण घेतल्या. बरेच दिवस झालं माझं चाललं होतं पण टाईमच भेटत नव्हतं. झाडांना वगैरे पाणी घातलं, खूप छान प्रसन्न वाटत होतं. घरातली भरपूर अशी कामं सकाळ सकाळी आवरली होती. आणि अर्णवच्या एक्झाम सुरू असल्यामुळं अर्णव पण अभ्यासासाठी लवकर उठतोय, त्याच्याबरोबर मी पण उठते, त्यामुळं घरातली भरपूर अशी कामं सकाळीच होत आहेत. अर्णवचं टाईम झाले, तो निघाला स्कूलला. आणि बघा बाहेरलं वातावरण असं ना, आज ऊन पण नव्हतं आणि म्हणजे असं एकदम धुवा धुवा झाल्यासारखं वातावरण होतं. हळूहळू आता इथं कोहरा पण यायला सुरुवात होईल. डिसेंबर सुरू झाला की हळूहळू इथं पण कोहरा येतो असं म्हणतायत, तर बघूया. थंडी तर आहे पण एवढी जास्त नाही जशी जम्मूसारखी. जम्मूपेक्षा बंगालमध्ये थंडी कमी आहे, तर चला छान आहे, कारण थंडीमध्ये ना खूपच हालत खराब होते. आता इथं कृणालला उठवत आहे, कारण आता अर्णव गेल्यानंतर मला कृणालचं आवरायचं असते, कारण दोघेजण एकदम संघ उठली ना मग खूपच अवघड होतं कुणाचं आवरायचं. अर्णवला मी सॉरी कृणालला मी थोड्या वेळानं उठवते, जेव्हा अर्णव आपला स्कूलला जातो ना त्याच्यानंतर मग कृणालला उठवते. कृणालची आंघोळ वगैरे झाली, छान नाश्ता झाला, सगळे कपडे वगैरे घातली स्कूलची. थोडा वेळ होता त्याच्याकडे अजून, तर चाललंय मस्त खेळायचं त्याचं. चला मग कृणालचं बाकीचं काय काय राहिलंय ते आवरूया. करा व्हिडिओ कंटिन्यू, बघूया आता रुटीन काय काय आहे.
आणि चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळपासून व्हिडिओ चालूच होता, कोणी नाही कोणतरी व्हिडिओ घेतला, तर म्हटलं चला आता सर्वांना गुड मॉर्निंग करूया. कुणाला आपल्या स्कूलला पाठवायचं आहे. हा, लागेल लागेल. आणि स्कूलला जायचं आहे, पण खेळायचं काही संपत नाही. आता बॅट बॉल नवीन आणलाय फौजीने त्याला खेळायला, तर त्याला असं वाटतं की किती खेळू आणि किती नाही. औषध वगैरे पाजलंय, खोकला अजून आहे, जास्त पण नाही, थोडा कमी आलाय पहिल्यापेक्षा, पण आहे अजून. छान आता तयार झालाय आणि खेळायचं चालू आहे. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. चला आता कृणाला ना स्कूलमध्ये सोडून आले. आता किचन वगैरे आवरायचं आहे. आणि आज इडली बनवली होती, तर किचनवरती भरपूर असा पसारा आहे, खूप म्हणजे खूप. आणि सकाळ सकाळचं ना हे काम आवरायचं म्हणजे खूप मोठं मोठं टेन्शनच आहे, कारण खूप असा पसारा असतोय. सगळे आता गेल्यात, मला आता बाकीचं माझं घरातलं आवरायचं आहे. आणि चला तर मग करूया व्हिडिओची सुरुवात. सगळं किचन वगैरे आवरते, नंतर बोलते. आज ना फौजींना टिफिन नाही द्यायचा, कारण आज फौजींच्या टिफिनची गाडी नाही येणार, काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर फौजी म्हटले मी तिथं मेसमध्ये जेवतो, कारण घरी यायचं म्हटलं तर मग यायचं जायचं आणि आल्यानंतर लगेच जावं लागतं, थोडं पण थांबायला मिळत नाही. तिथं जेवण केलं तर अर्धा तास आराम तरी मिळतोय. तर फौजी म्हटले मग मी घरी काय येतच नाही, तिथं जेवण करतो. म्हटलं चला ठीक आहे, काय नाही. तर स्वयंपाक तर आता मला बनवायलाच पाहिजे, कारण अर्णव कुणाल तर स्कूलमधून येणार, त्यांना तर चपाती भाजी तर पाहिजेच, सगळा स्वयंपाक बनवायचा आहे. तर पण जरा गडबड नाही आज, आरामात बनवला तर चालते, कारण कुणाल 12-12:30ला येतो, अर्णव कधी 3ला येतो, त्यामुळे स्वयंपाकाची काही जास्त गडबड नाही. तर आज पहिल्यांदा भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेतो, कपडे धुतो आणि त्याच्यानंतर मग राहिलेली बाकीची कामं. चला तर करा व्हिडिओ कंटिन्यू. ना थोडंसं दूध शिल्लक राहिलं होतं, कारण अर्णव कुणालला दूध पिलं नाही, तर म्हटलं ह्याचं काहीतरी बनवूया. तर ह्याच्यात ना थोडीशी मिल्क पावडर टाकली, थोडंसं ड्रायफ्रूट टाकले आणि साखर वगैरे टाकली. तर म्हटलं बासुंदी बनवूया, आता बघूया कशी बनत्या. आणि हे दूध ना अर्धा लिटरपेक्षा जास्तच होतं, 2-3 वाट्या तरी आरामात बासुंदी बनेल. आपल्या गावाकडे ना इझिली बासुंदी श्रीखंड वगैरे मिळतं, पण इथं बासुंदी श्रीखंड असं शॉपमध्ये वगैरे कुठंच तुम्हाला बघायला मिळणार नाही. घरामध्येच आपण जर केलं तर, नाहीतर नाहीच. तर म्हटलं आज घरामध्येच बासुंदी बनवूया, वेळ लागतोय. आणि फौजींचा डबा नसल्यावर ना असं काय काय सुचतं, मग कामं एक्स्ट्रा निघतायत. आतापर्यंत डबा बनवून झाला असता, पण आता हे बनवायला लागलोय. थोडं जरी म्हणजे जास्त केलं ना वरती येते आणि कमी केलं की सरळ होईना. तर इथंच थांबलोय आता, किती वेळ झालं.
थोडा वेळ लागेल, बनतच आले आता. या चला तर आता इथं मी कपडे वगैरे आणल्यात, इथंच धुत्या टेरेसवरती, कारण हलकं हलकं ऊन आहे ना, तर छान वाटतं कपडे वगैरे धुवायला. आणि इथल्या इथं सुकवायचे. आज भांडी पण भरपूर आहेत, तर म्हटलं पहिला कपडे धुवून घेऊया, नंतर भांडी वगैरे क्लीन करूया. तर इथं कपडे वगैरे निरम्यात पण घातल्यात आणि छान उन्हामध्ये बसून आता सगळे कपडे मी क्लीन करते. तर कपडे झाल्यानंतर आता बोलते. चला आता. आणि चला आता कपडे वगैरे झाली आणि हा व्हिडिओ डायरेक्ट संध्याकाळी आहे, त्याच्यानंतर दुपारी व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आणि आता इथे एवढा सगळा पसारा दिसत असेल. आता म्हणजे फौजींनी ना कॅन्टीनचं वगैरे सामान आणलं होतं काय काय, त्याच्यामध्ये चायपत्ती पण आणली होती. ती पण कॅन्टीनची चायपत्ती आहे ना, त्याचा चहा मला एवढा जास्त आवडत नाही. मी गावाकडून येताना HP किंवा GS असा चहा पावडर वगैरे आणतोय आणि जी कॅन्टीनची पावडर आहे ना त्याच्यामध्ये ही मिक्स करतोय. कॅन्टीनची चहा पावडर जास्त आणि आपली गावाकडली थोडी, पण मनाला एक समाधान असतं की त्याच्यामध्ये आपली गावाकडली चायपत्ती थोडीशी आहे, तर चहा वगैरे पिताना थोडा छान वाटतं. तर आता ही काय आपल्याला भरपूर दिवस पुरत नाही, पण जेवढ्या दिवस पुरेल तेवढ्या दिवस पुरेल, पण छान वाटतं. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये चहा वगैरे थोडा जास्तच पिला जातोय. तर इथं म्हटलं हे पहिल्यांदा काम करून घेऊया. सगळी चायपत्ती आहे ना ती मिक्स करून घेतली आणि एका भरणीमध्ये छान अशी भरून घेतली. बाकी आपली घरातली कामं झाली. इथं संध्याकाळी माझं संध्याकाळचं रुटीन सुरू झालं. अर्णवचा कुणालचा अभ्यास चालू आहे. अर्णवची एक्झाम असल्यामुळे अर्णव पलीकडल्या रूममध्ये अभ्यास करतोय आणि इथं मी कृणाल आणि कृणालची एक फ्रेंड आली आहे अभ्यास करायला आपल्या घरी, कारण काय आहे तिची ना मम्मी प्रेग्नेंट आहे आणि त्यांचा आता 8वा महिना सुरू आहे, तर त्यांना खूप त्रास वगैरे होतो, अभ्यास घ्यायला वगैरे जमत नाही, जास्त एका जागेला बसता येत नाही, आपल्या शेजारी राहतात. तर म्हटलं चला काही नाही, मी तिचा अभ्यास घेत जाईन, तेवढंच माझं प्रॅक्टिस पण होऊन जाईल. तर ते पण येते आपल्या घरी अभ्यासाला, तर छान वाटते दोघांचं. मी इथं अभ्यास वगैरे घेत आहे आणि आपल्याकडून एक छोटीशी मदत होत असेल तर म्हटलं चला करूया, कारण त्या दिदी आत्ता म्हणजे कठीण परिस्थितीमध्ये आहे, त्यांना आता थोडंसं आपण म्हणजे मदत केली तर काही हरकत नाही. आणि आपल्या कुणालबरोबर त्या मुलगीचा पण अभ्यास होतोय आणि ती पण छान अशी अभ्यास करते कुणालसोबत. दोघं एकमेकांना म्हणजे छान अभ्यास करतायत, मला पण छान वाटतं. तिला सांगेल तसं ती ऐकते आणि छान कुणालबरोबर अभ्यास करून जाते. तर म्हटलं चला आपली एक छोटीशी मदत पण होईल त्यांना. आणि कधी कधी येते, कधी तिच्या मनात असलं तर येते, नसलं तर नाही, असं तर चालू आहे. चला काही हरकत नाही. आता मी तिला थोडं समजवत आहे, त्याच्यानंतर कृणालला आणि ते मी दोघांना अभ्यासाला घेऊन बसल्या. म्हटलं चला एक म्हणजे दोघांचा पण अभ्यास होईल आणि परत दोघांना खेळायला पण सोडील. तर असं आहे माझं संध्याकाळचं रुटीन. आता तिचा अभ्यास वगैरे झाला, अर्धा पाऊण तास अभ्यास करला दोघांनी पण, आणि आता त्यांना खेळायला जायची उत्सुकता होती. तिला म्हटलं आता घरी सोडून येऊया, कारण दुसऱ्या बिल्डिंगमध्ये तिचं घर आहे आणि आपल्या घरी आली आहे. रात्र आता झाली होती, मला वाटतं 7 वाजले असतील, तर 7 किंवा 6:30 वाजले असतील. बाहेर अंधार पडला होता, इथं भरपूर अंधार म्हणजे लवकरच भरपूर अंधार पडतोय. 5:30 वाजल्यापासूनच इथं अंधार पडायला सुरू होते. तर म्हटलं चल तुला मी घरी सोडायला येते, असं तर ती नकोच म्हणत होती, पण म्हटलं नको, आपल्या जवळ म्हणजे आली आहे तर आपण तिला व्यवस्थित तिच्या घरी नेऊन सोडवूया. तर आता इथं मी निघाले आहे तिला घरी सोडायला. तर चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला तर आता मला इथला ना सगळा पसारा उचलायचा होता, भरपूर असा पसारा झाला होता सगळीकडे. तर इथं मला वाटतं हा कृणाल आपला शूट घेत आहे. तर बघा कृणालची काही ना काहीतरी गंमत चालूच असते. अर्णवचा अभ्यास चालला आहे, त्यामुळे अर्णवला आता जास्त काही डिस्टर्ब वगैरे करत नाही मी, कारण त्याचा अभ्यास चालू आहे ना, त्यामुळं. त्याच्या आता एक्झामच चालू आहे तिसरी, त्याच्यानंतर फायनल एक एक्झाम असणार. तर थोडंच टाईम असते ह्या परीक्षेला ना, त्याला बिलकुल म्हणजे सुट्टी नाही मिळाली, लगातार त्याचे पेपर सुरू होते, त्यामुळे त्याला बिलकुल डिस्टर्ब नको म्हटलं करायला. त्याचा तो अभ्यास करतोय, कृणाल आपला शूट घेतोय. आता हा सगळा पसारा वगैरे उचलते, झाडू वगैरे मारून घेते, कारण मुलांनी ना पेन्सिल शॉप वगैरे केलेले असतं तर ते सगळीकडे कचरा होऊन जातोय. तर हे सगळं आवरते, नंतर संध्याकाळचा स्वयंपाक करायचा. करा तर कंटिन्यू व्हिडिओ.
आणि चला आता घरातले ना थोडीसं मुलांनी कचरा वगैरे केला होता आणि थोडाफार पसारा होता, तो सगळा आवरला आहे. मला आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. आता ना 7 वाजले आहेत आणि जेवण बनवायचं टाईम पण झालं आहे. आज दुपारी कृणाल पण आपला झोपला नाही, तो लवकरच झोपेल आज. तर स्वयंपाक वगैरे लवकर बनवूया. तर चला लागले तयारीला आणि बघूया आता काय काय बनवायचं आहे. भाजी वगैरे ना थोडी थोडी शिल्लक आहे, पण असं झालं की ती पुरणार पण नाही आणि उरणार पण नाही, अशातला प्रकार. म्हणजे थोडीशीच भाजी आहे, तर आणखी थोडी मुलांसाठी बनवीन. जी आहे ती मी आणि फौजी खाऊन घेईन. अर्णव कुणालसाठी बघूया काहीतरी हलकी फुलकी भाजी बनवीन, त्यांना त्यांना ती आवडते तीच. तर आता भात लावला एका साईडला, कणिक वगैरे मळून घेतल्या, कणिक थोडी भिजली नंतर मग लगेच चपात्या बनवायला घेईन. तर असं रुटीन आहे म्हटलं चला. आणि फौजी ड्युटीवरून आले, त्यांचा चहा वगैरे झाला आणि आता इथं फौजींना अर्णवला काही गोष्टी समजवत आहेत, लेसन वगैरे क्लिअर करायचे असतात. तर अर्णव आता फौजींची थोडी मदत घेतोय आणि अभ्यास त्यांचा चालूच होता. चला मला स्वयंपाकाचं बघूया बाकी काय काय बनवायचं आहे. आणि आज ना राशनची भाजी आली होती, त्याच्यामध्ये आपल्याला पालक आणि हा शेंगा मिळाल्या होत्या. आपल्याकडे ह्यांना उसावल्याच्या शेंगा असे म्हणतात. कांदे बटाटे वगैरे पण होते. तर फौजी येताना भाजी वगैरे पण घेऊन आले होते. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. आता हे सगळं मला व्यवस्थित पण ठेवायचं होतं की आपली पालकची भाजी आहे ना, तिला थोडी निवडून वगैरे म्हटलं फ्रीजला व्यवस्थित ठेवूया. आता लगेच काय बनवायला होणारच नाही. आणि ह्या शेंगा आहेत ना, त्यांना पण छान निवडायचं होतं, पण ते काय आता लगेच नाही. आता स्वयंपाक वगैरे बनवूया. दुपारी उद्या टाईम भेटला ना तर ह्या सगळ्यांना व्यवस्थित मी ठेवून निवडून वगैरे. तर अशी होती आपली ही राशनची भाजी. आणि आता संध्याकाळी त्यांना आपल्या घरासमोर रोज डॉगी वगैरे येतात, काही शिळी चपाती वगैरे असली ना मी त्यांना खायला देतो, पण आज काही शिळी चपाती नव्हती. तर इथं अर्णव कुणाल त्यांना बिस्किट खाऊ घालतायत आणि कुणाल आपला अभ्यास झाल्यानंतर खाली खेळायला गेला होता. तर आता त्याला मी म्हटलं वर ये, भरपूर वेळ झालाय, जेवण करूया आता, जेवण करायची वेळ झाली होती. तर बघूया आता तो वरती पण येऊ का नको असं चालू आहे त्याचं. भरपूर वेळ त्याला खाली खेळायला सोडलं तरी पण त्याचं मन भरत नाही. इथं माझ्या एका साईडला स्वयंपाक बनवून झाल्या होत्या, छान छान अशा चपात्या वगैरे बनवून झाल्या. आणि सकाळी ना पालक पनीरची भाजी बनवली होती, ती पण शिल्लक होती. आणि आता थोडीशी सुकी भाजी वगैरे बनवली आणि बासुंदी बनवली होती ना सकाळी, ती पण थोडी शिल्लक होती. तर म्हटलं होऊन जाईल आपलं संध्याकाळचं, जास्त काही बनवायला गेलं तर ते आणि शिल्लक राहील. चला आता मी तर सगळ्यांना जेवायला वगैरे वाढून घेते. आणि संध्याकाळचं रुटीन अशा प्रकारे असतं. आणि व्हिडिओ ना थोडा तुम्हाला मिक्स येत आहे आजचा, उद्याचा आणि परवाचा, कारण व्हिडिओ कंटिन्यू झालं नाही. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आता ह्याच्यानंतर मला किचन वगैरे क्लीन करायचं होतं आणि झाडू मारायचं होता. तर संध्याकाळचं माझं रुटीन इथंच संपणार आहे. तर व्हिडिओ पण मी इथंच संपवते. चला तर मग बाय बाय.